भारतीय शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त यवतमाळमध्ये पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहणाचा सोहळा पार पडला. कोस्टल ग्राउंडवर झालेल्या या कार्यक्रमात जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी मंदार पत्की, पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांचेसह प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी व मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते. पोलीस संचालनाच्या द्वारे तिरंगा ध्वजास मानवंदना देण्यात आली. ध्वजारोहणानंतर पथसंचलन आणि विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजाविणाऱ्यांना पालकमंत्री यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. दरम्यान प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने जिल्हाभरात विविध कार्यक्रम, समारंभ आयोजन करण्यात आले आहे.
या ठिकाणी ध्वजारोहण समारंभानंतर सन्माननीय नामदार श्री
त्यानंतर दोन क्रमांकाचं प्लाटून आहे. पोलीस विभाग महिला आपल्या समोर येते आहे. प्लाटून कमांडर आहेत सारिका पुसे, पोलीस उपनिरीक्षक, आणि या प्लाटूनचे सुपरनंबरी आहेत स्वप्नील कावरे, पोलीस उपनिरीक्षक, आणि ज्यांच्या मार्गदर्शनात हे प्लाटून येत आहे ते आहेत भास्कर शेंडे, राखीव पोलीस निरीक्षक, मुख्यालय यवतमाळ.
पोलीस विभाग महिलाच्या प्लाटून नंतर आपण बघताय सातत्यानं दरवर्षी सहभागी होणारं गृहरक्षक दल अर्थातच होमगार्ड पुरुष. या होमगार्ड पुरुषचे प्लाटून कमांडर आहेत पलटण नायक श्री इम्रान शेख आणि सुपर नंबरी आहेत पलटण नायक श्री नीरज राऊत.
त्या पाठोपाठ चार क्रमांकाचं प्लाटून आहे, अर्थातच होमगार्ड महिला. पलटण नायक आहेत हर्षदा केरा आणि या प्लाटूनचे सुपर नंबरी आहेत पलटण नायक शोभा झांबरे.
त्यानंतर यावर्षी सहभागी झालेलं वन विभाग यवतमाळचं प्लाटून. या वन विभागाच्या वतीनं सहभागी झालेल्या प्लाटूनचे प्लाटून कमांडर आहेत वनरक्षक श्री प्रमोद चुक्कलवार आणि सुपर नंबरी आहेत वनरक्षक श्री विनोद कैथवास.
यानंतर पाठोपाठ येत आहे क्रमांकाचं सहा क्रमांकाचं प्लाटून आहे हरित सेना पथक वेदधारणी माध्यमिक विद्यालय. याचे प्लाटून कमांडर आहेत इशिका मगरदे आणि सुपर नंबरी आहेत प्राची जाधव. मार्गदर्शक आहेत श्री रवींद्र वझाडे, श्री अजय राऊत, वेदधारणी माध्यमिक विद्यालय यवतमाळ.
हरित सेनेच्या या झाडे लावा झाडे जगवा निसर्ग वाचवा हा संदेश देणारी ही हरित सेना. आणि त्यानंतर लगेचच येथे आहे नवोदय विद्यालय बेलोरा येथील मुलांचं पथक. या पथकाचं
आणि त्यानंतरचं प्लाटून येत आहे नवोदय विद्यालय बेलोरा मुलींचं. याचे नेतृत्व करत आहे खुशी बोंद्रे आणि सुपर नंबरी आहेत
माहूरकर आणि सुपर नंबरी आहे शिवानी सपकाळ.
आणि त्या पाठोपाठ दहा नंबर क्रमांकाचं पाल प्लाटून आहेत गाईड पथक महिला विद्यालय यवतमाळ. याचे नेतृत्व करतात आहे प्लाटून कमांडर वेदिका वाघमारे आणि या प्लाटूनचे सुपर नंबरी आहेत साची डफाळ आणि ज्यांच्या मार्गदर्शनात हे प्लाटून चाललंय ते आहेत श्री राहुल ढोणे, अनिता सानप आणि रेखा कुडमेथे.
त्यानंतरचं platoon Jawaharlal Darda English medium school यवतमाळचं guide पथक. या प्लाटूनच्या प्लाटून कमांडर आहे नंदिनी कोठारी आणि सुपर नंबरी आहे द्विता मोरघडे. मार्गदर्शक आहेत मनीषा झाडे आणि वैशाली सरडे.
आणि यानंतर बारा क्रमांकाचं प्लाटून येत आहे स्काउट गाईड पथक Jawaharlal Darda English medium school. Platoon commander आहेत उर्विश चव्हाण आणि या प्लाटूनचे सुपर नंबरी आहेत अरद खैरे. मार्गदर्शक आहेत सिद्धार्थ वाघमारे आणि जय मिरकुटे.
या सर्व पथकाच्या नंतर आपण बघताय यवतमाळ पोलीस बँड पथक. या पोलीस बँड पथकाचं नेतृत्व करत आहेत ए एस I Ganesh Dongre. ज्यांची सुमधुर धून आपण राष्ट्रगीत आणि राज्यगीताची ऐकली ते पोलीस बँड पथक.
आणि त्यानंतर येत आहे एकशे आठ क्रमांकाचं इमर्जन्सी रुग्णवाहिनी. याचे प्लाटून कमांडर आहेत समीर मुनेश्वर, जे की पायलट आहेत. सुपर नंबरी आहेत डॉक्टर कविता भोयर आणि ज्यांच्या मार्गदर्शनात ही रुग्णवाहिनी चालते आहे ते आहे श्री गौरव इंगोले.
सर्वात शेवटी आपण अग्निशमन दल याचे प्लाटून कमांडर आहेत अविनाश माकडे, सुपर नंबरी श्री श्रावण चव्हाण आणि
वीरतनी डाव साधला असला तरी भूमी कुठेही न थांबता भूमीने
झालेलं होतं, परंतु सन्मान्य जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलन समिती यवतमाळ. त्यानंतर माननीय संचालक सैनिक कल्याण विभाग पुणे यांच्याकडून प्राप्त स्मृतिचिन्ह.
लोकशाहीच्या मार्गाने देशाची वाटचाल होत असताना येथील सर्वसामान्य नागरिक सुखी संपन्न झाला पाहिजे या भावनेनं शासनाने विविध लोककल्याणकारी योजना आणल्या. समाजातील गरीब, कष्टकरी, कामगार, शेतकरी, महिला, दिव्यांग अशा सर्वच घटकांना या योजनेचा दिलासा दिलेला आहे. मागील काळात राज्य शासनाने अनेक लोकोपयोगी योजना सुरू केल्या. मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना महिलांचा आत्मसन्मान वाढवणारी योजना ठरली. जिल्ह्यामध्ये जवळपास सहा लाख एक्क्याण्णव हजार महिलांना प्रति महिना एक हजार पाचशे रुपये आर्थिक सहाय्य दिले जात आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी शासन सातत्यानं काम करत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून केवळ एक रुपयात शेतकऱ्यांना पिकाला संरक्षण उपलब्ध करून देण्यात आलेले आहे.